नमस्कार, माझे नाव श्रावणी माणिकदुर्गे. मी विद्यासागर मुलींचे हायस्कूल तामसा या शाळेत इयत्ता 8वी शिकत आहे. मी आज तुम्हाला स्त्रिया आणि अंधश्रद्धा या विषयाबद्दल सांगणार आहे. तर हा विषय फारच महत्त्वाचा आहे, कारण ग्रामीण भागात आपण बघितलं तर स्त्रिया या अंधश्रद्धेच्या बळीही असतात आणि जास्त प्रमाणात असतात. आता मी तुम्हाला यावरून एक कथा सांगू इच्छिते. एका गावात एक चांगली सुशिक्षित मुलगी होती. तिच्यावर म्हणजे ती अंधश्रद्धेला मानायचीच नाही, परंतु गावावाल्यांनी तिच्यावर अन्याय केला, अत्याचार केला आणि म्हणले की तुला अंधश्रद्धा आहे, म्हणजे तुझ्यात काहीतरी दोष आहे, असं तिला म्हणलं, कारण तिला मूलबाळ होत नव्हतं. मग तिनं त्या पूर्ण गावाला म्हणजे उत्तर दिलं की असं ह्या अंधश्रद्धेमध्ये काही नसतं. तसं आपणही करू शकत नाही का? आपणही म्हणू शकतो ना, अंधश्रद्धा चुकीची आहे, अंधश्रद्धेत काही म्हणजे साम्य नसते, सारखं नसते अंधश्रद्धेत, तर आपण असं बोलू शकतो. पूर्वीच्या काळात जेव्हा हातापायात बेड्या होत्या तेव्हा आपण म्हणू शकत असतो, उठ बेड्या तोड बेड्या. पण जर त्या हातापायामधील बेड्यांना जर फुलांचे गजरे समजायला लागले तर आपण काय करू शकतो? माझं म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की आता आपण वडाची पूजा करतो किंवा वट सावित्री कोणतीही पूजा घ्या ना, तर त्याच्यामध्ये आपण गोल गोल येडे मारतो झाडाला, काय ते 7, 14, 108 काय ते राहते. आता आपण 108 फेरे मारता मारता स्वतःला चक्कर आली, स्वतःच बेशुद्ध पडलो तर नवरा काय जिवंत राहणार आहे? आपणच जाऊ ना अगोदर. आपण चक्कर आलो, आपण कुठं खाली पडलो, काटा काय असला आपल्याला, कुठं बुडाला काय झालं, आपल्याला त्रास होईल त्याचा, नवऱ्याला थोडी ना होणार आहे. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की अशा विविध अशा वाटचालीवर तुम्ही ध्यान देऊ नका. याच्यावरूनही मी स्त्रिया आणि अंधश्रद्धा हे पुस्तक वाचले आहे, त्याच्यातलंच मी हे सगळं तुम्हाला सांगत आहे. ते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी लिहिलेलं आहे. आता त्याच्यामध्ये दिलेलं आहे की एक नवरा त्याच्या बायकोला घेऊन एका दवाखान्यात जातो आणि म्हणतो, कारण तिला चक्कर आलेली राहते वटपौर्णिमेच्या दिवशी. तो जातो दवाखान्यात घेऊन जातो. डॉक्टर त्याला साईडला बोलवते आणि म्हणते, तुमच्या घरी हिच्यावर अत्याचार होतो का काही? कारण हिचं कुपोषण होत आहे, हिला तुम्ही काही त्रास देता का घरी? मानसिक शारीरिक काही त्रास आहे का हिला? किंवा जेवणाची काही बंदी आहे का तुमच्या इथं? तर तो नवरा काय म्हणतो की आमच्या इथं काहीही बंदी नाही आहे, आम्हाला म्हणजे असं काहीही रोकटोक नाही, आम्ही मांसाहारी आहोत, शाकाहारी आहोत, आम्ही सर्व प्रकारचं खातो, फक्त हीच जर सातीला साती दिवस उपवास धरत असली तर आपण तरी काय करू शकतो, असं त्याचं म्हणणं होतं. तर डॉक्टर काय म्हणले, तुम्ही जर हिला वेळेवर जेवायला दिलं, हे म्हणजे वेळेवर जेवायला दिलं, पौष्टिक जेवायला दिलं तर हिचं कुपोषण थांबू शकते. परंतु आता काय फायदा जेव्हा कुपोषण झालेलंच असते. तर कुपोषणावरून आपण जर गेलो तर भारतात 57% कुपोषण महिलांचे प्रमाण आहे. तर 57% कशामुळे आहे? कारण भारतात एक रूल आहे की घरच्या स्त्रियांनी सर्वात शेवटी जे उरेल ते खायचं असं राहते. कोणाकोणाच्या घरी आहे हे आता सर्वांच्याच घरी असेल जवळपास. पुरुषांनी पहिले जेवायचा, नंतर स्त्रियांनी जेवायचा. हा भेदभाव कशामुळे होतो? समाजामुळेच होतो ना. आपण मुलगी आहोत, आपण काय करू शकत नाही, आपण काय करू शकत नाही असा आपल्या मनात विचार आला पाहिजे. आपल्याला नृत्य आलं पाहिजे, आपल्याला गायन आलं पाहिजे, आपल्याला सर्व पाककला आल्या पाहिजेत, विविध प्रकारच्या आपल्याला कला आल्या पाहिजे, चित्रकला आली पाहिजे.
वेगवेगळ्या आल्या पाहिजे, अशा भरपूर राहतात, ते आपल्याला आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आता पुढे जर आपण गेलो तर स्त्रिया या अंधश्रद्धेच्या बळी कशामुळं असतात? आता स्त्रिया स्वतः मासिक पाळीमध्ये स्वतःलाच अपवित्र समजत असतील तर आपण काय म्हणू शकतो बरं त्यांना? आता मी याच्यावरून त्या पुस्तकात वाचलेली तुम्हाला एक कथा सांगते. त्या कथेमध्ये काय होतं, ते जो लेखिका होती ना, लेखिका गेली आणि तीन बायांना जमा केलं, म्हणजे सर्व बायांना जमा केलं आणि त्यामधल्या तीन बायांना काढलं ज्या सुशिक्षित होत्या, भरपूर शिकलेल्या होत्या, शिक्षक होत्या, IPS, IAS काही म्हणा तुम्ही. तर त्या तीन बायांना काढलं आणि त्या तीन बायांना मंदिरापाशी घेऊन गेली त्यांच्या मासिक पाळीच्या वेळेस. तर त्याच्यातली पहिली बाई होती IPS. तिला एक दुसरी गावातली बाई येऊन काय म्हणली की तुझ्या घरावर भरपूर मोठं संकट येईल, तू मधात जाऊ नको. तिला भीती वाटली, ती लगेच मागे पळाली. दुसरी बाई जेव्हा पायरी चढणार होती तेव्हा तिलाही 5-6 बाया आल्या आणि म्हणाल्या तू असं करू नको, तुझ्या लेकराबाळावर, तुझ्या नवऱ्यावर, तुझ्या घरावर फार मोठं संकट येईल, तुला देव श्राप देईल, तुझं काहीच भलं होणार नाही, तुझ्यासोबत काहीच चांगलं होणार नाही असं म्हणा. ती सुद्धा निघून गेली. तिसरी बाई होती चांगली शिकलेली डॉक्टर होती, कारण तिला सगळं माहीत होतं. तरीही ती कशामुळं गेली नाही, कारण तिने जेव्हा देवळात पाऊल टाकणार होती तेव्हा देवाच्या अंगावर जे आपण डोक्यावर वस्त्र टाकतो ना, ते वस्त्र खाली पडलं आणि तिला काय वाटलं, देवाने स्वतःच मला असं म्हणलं की तू येऊ नको मधात, मी तुला श्राप देईन तू जर मधात आलीस तर. त्याच्यामुळं तीही थांबली. आता तुम्ही विचार करा, ती स्वतःला जर मासिक पाळीमध्ये अपवित्र समजत असली तर ते स्वतःच्या मुलीला काय सांगणार आहे? सगळ्यांच्या आई आपल्याला म्हणतात की मासिक पाळीच्या वेळेस मंदिरात जाऊ नये, देवाची पूजा करू नये. कशामुळं हो? या आपल्या देवी आहेत, लक्ष्मी देवी झाली किंवा पार्वती, त्यांना काही नव्हतं का हो असं? आता आपण वेगवेगळ्या सिंगर बघितल्या, ॲक्टर बघितल्या आणि समाजसेविका बघितल्या, त्यांना काही नसते का असं? नाही, पण आपण स्त्री आहोत असं जमत नाही आपल्याला, असं आपल्याला म्हटलं जातं. का? कारण आपण समाजात राहतो. आता आपण जर याच्यावरून गेलं तर तुम्ही ऐकलं असेल की नवऱ्याने बायकोला टाकून दिलं, पण कधी हे ऐकलं आहे का बायकोने नवऱ्याला टाकून दिलं? नाही, कारण आपण समाजात राहतो. समाज, मी म्हणणं झाले की समाज फारच वाईट राहतो, पण काही ठिकाणी समाज हा आपल्याला सपोर्ट करतो तर काही ठिकाणी तो आपल्याला सपोर्ट करत नाही. समाजाने आपल्याला सपोर्ट केलंच पाहिजे. आता काव्यबाज धर्मामध्ये गेलो तर हिंदू धर्मात स्त्रीची भूमिका दुय्यम मानली गेली भक्ती करताना. ख्रिश्चन धर्मात बघितलं तर ते इव्हीओची आपल्याला कथा सांगतात, तेव्हा म्हणतात की कोणता तरी देवता खाली आला, मग त्याच्या मदतीसाठी एक स्त्री निर्माण झाली, तिचं नाव इव्हीओ होतं, असं काहीतरी सांगतात आपल्याला इंग्रजीच्या पुस्तकात कोणीही. बायबलमध्येही असंच काही असेल.
तर त्याच्या ख्रिश्चन धर्मातही असे मानले जाते की स्त्री ही पुरुषाच्या नंतर आणि पुरुषाच्या साथीसाठीच आलेली आहे. पण असं असेल का? तुम्हाला काही वाटते का याबद्दल? तर तुम्ही नंतर सांगा मला. तर पुढे आपण गेलो मुस्लिम धर्मात. तलाक दिया, तलाक दिया, तलाक दिया 3 वेळेस म्हणल्यानं विवाह मोडतो आणि स्त्रीला याचा शारीरिक तसा मानसिकही त्रास होतो. तुळशीदास कवींनी त्यांच्या एका लेखात सांगलेलं आहे की स्त्रियांना, अडाणी माणसांना, दलितांना, प्राण्यांना काठीने मारणे यात काही चुकीचं नाही. तुम्ही स्त्रीला काठीने मारता आणि नंतर म्हणता तुला बाळ होत नाही, तू अपवित्र आहेस, तुला काहीही जमत नाही. आपण स्त्रीला काठीने मारतो आणि आपण विचारसुद्धा करत नाही. कसे आहात हो तुम्ही? तुम्हाला काही कळत नाही का? स्त्रीला आपण सन्मान केला पाहिजे, आदर दिला पाहिजे. एकीकडे बघतो तर सर्व मोठमोठ्या सेविका, मोठमोठ्या पदावर सगळ्या स्त्रियाच असतात आणि दुसरीकडे 12वीच्या सगळ्या मुली निकालात प्रथम क्रमांकावर मुलीच येतात जास्त करून. आणि या हुंड्यामुळे मारल्या जाणाऱ्या स्त्रियांचं काय? त्यांना जाळून टाकणाऱ्या स्त्रियांचं काय? तुम्ही सांगा ना मला, काय असतं ते स्त्रियांना हुंडा दिला नाही त्याच्यामुळं मारून टाकणं, त्यांच्यावर अत्याचार करणं, त्यांना न्यायनिवाडा न देणं. त्यांच्या काय मनात राहते का काही की नाही मी हेच आहे, मी स्त्री आहे, मी मरण्यासाठी जन्माला आले, मी ओढणी घेऊ काय पदर घेऊनच जन्माला आले आणि पदर घेऊनच मरणार आहे, असं त्यांच्या मनात राहते का स्त्रियांच्या कोण्या? मग कशामुळे त्या मुलीला मारलं तुम्ही हुंड्यासाठी, हे मला कळत नाही. आता पुढे आपण गेलो स्त्रिया, जेव्हा स्त्री लहान असते तेव्हा ती कुमारी असते. लग्न उशिरा झालं की प्रौढ कुमारी, लग्न ठरलं की सौभाग्यकांक्षिणी, लग्न झालं की सौभाग्यवती आणि नवरा जर मेला तर विधवा. मग तुम्ही मला सांगा, स्त्री स्वतः कोण असते? स्त्रीला स्वतःचं काही अस्तित्व नसतं का? का ती म्हणजे येरीच तू विधवा आहेस, तू सौभाग्यकांक्षिणी आहेस, तू सौभाग्यवती आहेस, तू सासऱ्यात जायचं, असं नांदायचं, असं नांदायचं, असं सांगू शकतो का आपण? आपण नाही सांगू शकत की तुमच्या सासरी जर तुमच्यावर काही अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर तुम्ही त्याच्यावर काहीतरी बंदी घाला, तुम्ही त्या सासरच्यांना नवीन काहीतरी संदेश द्या, असं काही म्हणत नाही का तुम्ही? तर याचा आपण विचार केला पाहिजे की कित्येक वेळा आपण स्त्रियांना असेही मारून टाकतो हुंड्यासाठी. मी हुंड्याचा असं म्हणत नाही की हुंड्या दिल्यामुळेच हुंडा न दिल्यामुळेच मारल्या जातात मुली, पण वेगवेगळे तुम्ही बघू शकता ना, माणसांनी स्त्रियांवर अत्याचार केला, लहान मुलीवर अत्याचार झाला, असं विविध प्रकरण आता घडत आहे. पुढे जर आपण बोललो तर जेव्हा स्त्री ही जन्माला येते तेव्हा तिला पोटातच मारले जाते काही ठिकाणी, मी सर्वत्र म्हणत नाही. आता आपण भरपूर जागी बघतो की असं प्रकरण होते की करणी केली, हे एक अंधश्रद्धेचा मुख्य आहे. करणी केली, करणी कशामुळं करतात हो? ते का जन्माला येतात का करणी करणारे की मी करणी करणार आहे, मला जन्माला यायचं? त्यांच्यावरही काही, त्यांच्या कुटुंबियावर, त्यांच्या घरच्यांवर, त्यांच्या समाजातील लोकांनी काहीतरी अन्याय अत्याचार केला असेल, त्याच्यामुळेच त्याच्या मनात असा विचार आला असेल ना, का उगाच म्हणजे मला करायचीच आहे याच्यावर असं. त्यानं कुठून कुठून तरी ऐकलंच असेल ना त्यानं की याची विधी अशी राहते आणि याची विधी अशी राहते, असं ऐकलं असेल ना. तर मला एवढंच म्हणायचं आहे की याच्यावर अंधविश्वास ठेवू नका तुम्ही. आणि एवढं बोलून धन्यवाद.